नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण चटपटीत पडवळाची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. पडवळाची भाजी खाल्ल्याने रक्तातील साखर कमी करण्यास मदत होते. तसेच पडवळामध्ये व्हिटॅमिन ए, सी असल्याने यामध्ये अँटी एजिंग आणि तसेच त्वचा अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत. तसेच त्वचा उजळण्यास मदत करते, वजन कमी करते, पचनक्रिया सुधारते. यामध्ये औषधी घटक असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मूळव्याधीवर अतिशय फायदेशीर आहे. आपल्या शरीरातील रक्त भरपूर व्हिटॅमिन असल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त शुद्ध करतं. असे पडवळाचे अनेक फायदे आहेत. त्या बहुगुणी पडवळाची भाजी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. चटपटीत पडवळाची भाजी करण्यासाठी मी पावशेर पडवळ घेतलेला आहे. आता हे स्वच्छ धुवून याचे बारीक चिरून घेते. हे पडवळाची चटपटीत भाजी बनवण्यासाठी मी पावशेर पडवळ घेतलं होतं, त्यातील निम्मा पडवळ मी चिरून घेतलेला आहे. 125 ग्रॅम पडवळ घेतलेला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण कुटून घेतलेलं आहे. आता भाजी करून घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. जिरे मोहरी तडतडले आहेत. त्यानंतर कांदा बारीक चिरलेला कांदा घालते. कांद्याबरोबरच कढीपत्ता पण घालते. डायरेक्ट तेलामध्ये कढीपत्ता घातले की तर सर्व बाजूंनी उडतं ते, त्यामुळं मी कांद्याबरोबरच कढीपत्ता पण घालते. आता कांदा थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घेऊया. तर ह्यामध्येच मी एक चमचा मीठ घालते. मीठ घातलेलं आहे. मीठ घालून चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो घालते. आलं आणि लसूण शेवटी घालायचं आहे. कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालते.
हळद घालून सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता मी ह्यामध्येच पडवळ बारीक चिरून घेतलेले पडवळ घालते. पडवळ कांदा टोमॅटो बरोबर चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये एक चमचा जिरे पावडर घालते. एक चमचा धने पावडर, धने पावडर जिरे पावडर घालून सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. धने पावडर आणि जिरे पावडर घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी आता कांदा लसूण मसाला घालते. 2 चमचा कांदा लसूण मसाला घालते. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. ही भाजी आपण चटपटीत करणार आहोत. यामध्ये मॅगी मसालाही वापरू शकता. मी यामध्ये 1 चमचा चाट मसाला घालणार आहे. चाट मसाला, कांदा लसूण मसाला, परत शेंगदाण्याचं कूट घालून सर्व मिक्स करून घेऊया. आणि आता शेवटी मी आलं लसूण आणि कसुरी मेथी घालते. आलं लसूण आणि कसुरी मेथी 1 चमचा घालते. तर ही भाजी आपण वाफेवरच शिजून घेऊया. ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजून घेऊया. झाकण काढून घेऊया. मध्ये मध्ये थोडा वेळ पण भाजी परतून घेऊया, नाहीतर भाजी करपण्याची शक्यता असते. अजून एक 5 मिनिटं आपण वाफेवर शिजून घेऊया.
पडवळाची चटपटीत भाजी तयार झालेली आहे. मस्त वाफेवर शिजलेली आहे. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. चटपटीत पडवळाची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त वाफेवरच शिजवून घेतलेली आहे भाजी. पडवळामध्ये पाण्याचा अंश जास्त असल्याने या भाजीला पाण्याचा वापर जास्त करावा लागत नाही. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.